भगिनींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या काळात नोंदणी चालू होती, त्या काळात मी या विधानसभेचा दौरा करत होतो. 7 जूनला आमचा दौरा सुरू झाला होता. 7 जून ते ऑगस्टच्या 22-23 तारखेपर्यंत आम्ही जवळपास 200 225 गावात गेलो, पण एकही गाव असं नव्हतं की ज्या गावात छोटस फूल का होईना पण आमदाराला देण्याचं काम आमच्या भगिनींनी केलं. आणि आपण सर्वजण आमदार येणार म्हणून हजर राहत होते. आमचे ग्रामसेवक मंडळी ही सचिव होती, अध्यक्ष होती आणि आपण सचिव होत्या, पण अध्यक्षांना त्यांची जबाबदारी खूप मोठ्या गावात पार पाडली नाही, पण जबाबदारी पार पाडण्याचं काम तुम्ही केलं. आणि मला माहित आहे येत्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीत तुम्ही म्हणसाल तो सरपंच होणार आहे का, तर तांबळेताई सांगितल्याप्रमाणे 50% महिला आणि 50% पुरुष हे आम्ही विसरलो होतो. महिलांना 50% मतदान असते म्हणून 50% महिलांचं मतदान आहे, 50% आमचं मतदान आहे पुरुषाचं, हे आम्ही विसरून गेलो होतो. पण देशाच्या प्रधानमंत्र्यांनी वेळीच ओळखलं की या देशात 50% महिला राहतात, त्यांचा सुद्धा उत्कर्ष झाला पाहिजे. त्यासाठी आपल्याला शौचालयाची व्यवस्था आमच्या सरकारनं त्या काळात करून दिली. 2014 पासून आता मला वाटत नाही की एखाद्या घरात शौचालय नसेल म्हणून. घरकुल जरी दिलं तर त्या घरकुलाला आपल्याला शौचालय केल्याशिवाय त्याचे पूर्ण पैसे मिळत नाहीत. म्हणून महिलांची ताकद काय असते, महिलांनी मनावर घेतल्यावर काय होतंय हे देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आधी ओळखलं ना, आता आमच्या सुद्धा लक्षात आलंय, म्हणून तुम्हाला आज आम्ही बोलावलंय. मला माहिती आहे 2 महिन्याने विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि 50% मतदार आमच्या माता भगिनी आहेत. मग या 50% माता भगिनींना जर आपण समजून सांगितलं, त्यांना जर आपण सांगितलं की मला आशीर्वाद द्या, तर मला निश्चित रूपाने माहित आहे दिवाळीचे आता ताईने सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा पुरुषाचं काम होतं की आमच्या महिलेचं संरक्षण करायचं. आता ते आमचं काम संपलेलं आहे, आता तुमच्या हातात आम्ही आलेलो, तुम्ही आमचं संरक्षण करा. येत्या निवडणुकीत तुम्ही संरक्षक म्हणून माझ्या पाठीशी उभं राहा अशी प्रार्थना आपल्याला करतो. कारण आता आपण सगळे माझ्या विधानसभेतले, हिंगोली विधानसभेत राहणाऱ्या खेड्यापाड्यात, तांड्यावाडीतल्या बन बर्ड्यापासून आमच्या भगिनी आल्यात, आमच्या पुसेगावपासून आल्यात, इकडं आमच्या सुरजखेड्यापासून आल्या भगिनी आहेत. खरंच सांगा, 2014च्या आधीचा आपला विधानसभा आणि आजच्या विधानसभेत किती फरक वाटतो. मी म्हणून आपल्याला सांगणार आहे की विकास हाच एक विषय घेऊन आम्ही काम करू लागलो. विकासाच्या दिशेनं काम करण्याचा मी प्रयत्न केला, तोही पूर्णपणे इमानदारीनं. कुठं तुमच्या कुठल्या कामात आम्ही लुडबुड कधी केली नाही या 10 वर्षाच्या कालखंडात की या भगिनीला काढून टाकायचं, दुसरी लावायची, असं एकाही गावात भानगड आम्ही केली नाही. म्हणून मला निश्चितपणे खात्री आहे की आपण सर्वजण आमच्या पाठीशी आपला आशीर्वाद देणार आहात.
या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत सगळ्यात जास्त आणि सगळ्यात चांगलं काम जर कोणी केलं असेल तर आपणच केलं आणि त्याचा मोबदला म्हणून, त्याचा मोबदला म्हणता येणार नाही, म्हणून त्यांचा सत्कार म्हणून आज आपल्याला आम्ही इथं बोलावलेलं आहे. सेनगावातला 51,000 आपण बक्षीस आपण घोषणा केली. 11,000 महिला पुन्हा खाली द्यायच्या, हिंगोली सुद्धा 51,000 आणि खाली 11 महिला आणि आज तो बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आपण करणार आहोत. आणि त्या कार्यक्रमाच्या संदर्भात आज आमच्या सर्व गटप्रवर्तक, आमच्या सुपरवायझर आणि मी तुम्हाला एक गोष्ट आता सांगून टाकतो. आता जी नावं आम्ही निवडलीत हे तुमची सगळे, तुम्ही आता माझ्या बहिणी आहेत सगळ्या, कोणी लहान असतील, कोणी मोठ्या असतील, मला वाटते मोठ्या कोणी नसतील. मी आता 62 वर्षाचा आहे, तुमच्यातली 62 वर्ष सगळ्या लहान भगिनी आहात. तुमची शपथ घेऊन सांगतो, मी एकही नाव लिहिलं नाही मी की बाबा ही आमच्या पाहुण्याची आहे, काही आमच्या कार्यकर्त्याची बायको आहे म्हणून मी एकही नाव लिहिलं नाही. तुम्ही या मागं बसल्यात का? जर पाप काही झाला असेल तर या मागं बसलेल्या ज्या तुमच्या सुपरवायझर आहेत यांच्या हातात होणार आहे. जे काय झालं असेल ते, जे काय चूक काय झालं असेल तर यांच्या हातात झालेलं असणार आहे. का तर यांचेच रिपोर्ट तुमच्या तालुक्याच्या प्रमुखाने घेतले आणि जिल्हा प्रमुख जे आपले वाघ साहेब आहेत त्यांच्याकडे यांचे रिपोर्ट तालुक्याच्या प्रमुखांना जिल्हा प्रमुखाकडे नेऊन दिले आणि त्याच्या याद्या झाल्या. आता आम्ही त्या याद्या घोषणा, कारण मी जबाबदार नाही आता. आता मी ते ज्या नावं येतील त्या नावात मी जबाबदार नाही, माझं जवळचं दूरचं कुणीही नाही. आपण सगळ्या माझ्या सख्या बहिणी आहेत. मला दोनच बहिणी होत्या, आता आमच्या 1000-1200 बहिणी झाल्यात मला. म्हणून आज जी घोषणा आता होणार आहे ती घोषणा पूर्णपणे इमानदारीची घोषणा आहे आणि मी पूर्ण 10 वर्षात एकही बेईमानीचं काम केलं नाही. त्याच्या आधी मी दोनदा जिल्हा परिषदचा सदस्य होतो, परभणी जिल्हा परिषदचा शिक्षणचा सभापती होतो, हिंगोली जिल्हा परिषदचा सदस्य होतो, पण बेईमानीचं काम एकही केलं नाही आणि आताही कुठलंही काम 10 वर्षात केलं नाही. आणि आता या तुमच्या इमान, तुमचे जे इनाम आम्ही घोषित करणार आहेत यातही बेईमानी आम्ही केली नाही. म्हणून आपण जे काय झालंय, जे काय इनाम मिळतील ते इनाम आपण सगळे आपले सार्वजनिक आहेत. काम काय सगळ्यांनी तुम्ही केले, काम सगळ्यांनी इमानदारीने काम केले, कोणी कमी का कोणी जास्त, पण त्यातल्या प्रातिनिधिक स्वरूपात 12-12 महिला आम्ही निवडल्यात, 12 सेनगावच्या, 12 हिंगोलीच्या. म्हणून आपण तो आजचा हा सुदाम्याची पोहे आपण गोड करावे अशी प्रार्थना आपल्याला करतो. आणि त्यानंतर आपल्या सुपरवायझरकडे आम्ही साड्याची गठ्ठे देणार आहेत. त्यांच्याकडून आम्ही याद्या घेतल्यात की तुमच्या भागात किती महिला आहेत, त्याप्रमाणे त्यांनी गठ्ठे घेतले, त्या तुम्हाला त्या साड्या वाटतील. त्याचबरोबर सोबत एक प्रमाणपत्र सुद्धा आपल्याला दिलेले आहे की आपण या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अत्यंत चांगलं काम केलेलं आहे असे प्रमाणपत्र सुद्धा आम्ही दिलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला हा कार्यक्रम संपल्याबरोबर, ही भाषणबाजी संपल्याबरोबर इथंच पंक्ती धरायच्यात आणि आमचे सुदाम्याचे पोहे आपल्याला खायचे प्रसाद म्हणून, नामदेव महाराजाचा प्रसाद म्हणून आपण हे खाल्ल्याशिवाय कुणी जाऊ नये अशी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर मी शिवाजीराव मुटकुळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आभार व्यक्त करावे. बरं. यानंतर आपले के के शिंदे साहेब या ठिकाणी हे काय
इनाम देऊ.
प्रमाणपत्र आणि साडी वाटपाचा हा कार्यक्रम या ठिकाणी होईल. त्यानंतर आभार प्रदर्शन होईल.
आम्हाला सेंटरमध्ये येऊ द्या.
भारतीय जनता पार्टी सेनगावच्या वतीने संजय जिजीबा काळे, राहणार चोंडी, यांना त्यांच्या पार्टीमधील योगदानामुळे त्यांना तालुका उपाध्यक्षपदी नियुक्ती देत आहोत. ते येतील आणि त्यांना
थोडं पुढे होतं, थोडं थोडं पुढे.
उपस्थित महिला भगिनी, या ठिकाणी अत्यंत प्रभावीपणे माननीय आमदार साहेबांनी आपले विचार व्यक्त केले. या ठिकाणी अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर, गट प्रवर्तक या सर्वांनी जे योगदान दिलं आणि त्यांनी मागच्या 2-3 महिन्यामध्ये ज्या पद्धतीनं काम केलं आणि लाडकी बहीण योजना राबवण्यासाठी अत्यंत परिश्रम घेतले आणि त्या सर्वांचं कौतुक करावं आणि त्यामध्ये एक वर्गवारी या ठिकाणी आपण केली पाहिजेत. कुठलाही आपण म्हणतो जेव्हा स्पर्धा होते त्या स्पर्धेमध्ये कुठंतरी आपण त्यांचा एक चांगले स्पर्धकांचा गुणगौरव केला पाहिजे. आपण सर्वच चांगलं काम केले, सर्वांनाच आम्ही या ठिकाणी साडी चोळी देऊन सन्मान करणार आहोत. परंतु आमदार साहेबांनी अशी एक घोषणा केली होती की फर्स्ट कम फर्स्ट सर्व, पहिल्यांदा जास्तीत जास्त 100% ज्या गावातले फॉर्म भरले जातील अशा सेनगावच्या एका महिलेला 51,000 रुपये आणि सोबत 11 महिलांना 11,000 रुपये प्रत्येकी अशा प्रकारचा त्यांनी संकल्प केला होता. आणि तसाच संकल्प हिंगोली तालुक्यात सुद्धा 51,000 रुपये आणि 11 महिलांना 11,000 रुपये प्रत्येकी करणार. त्या ठिकाणी मी सेनगाव तालुक्यातील 51,000 रुपये विजेत्या भाग्यवान महिलेचं नाव या ठिकाणी आपल्याला सांगणार आहे.
वकील साहेब, अगोदर 11,000 यानंतर 51.
ठीक आहे, पत्रकारांच्या सूचनेप्रमाणे लोएस्ट टू हायेस्ट त्याप्रमाणे या ठिकाणी, कारण सगळ्यांनाच असं वाटेल की 51 मध्ये आपलं नाव नक्कीच आहे. पहिले 11,000 रुपये घेणारी महिला पळशी या गावची आहे. पळशी या गावच्या श्रीमती अनुसयाबाई खिल्लारे, श्रीमती अनुसयाबाई खिल्लारे, टाळ्या वाजवा. यांनी 11,000 रुपये या ठिकाणी इनाम प्राप्त केलेलं आहे. आमदार साहेबांना विनंती करतो की त्यानंतर बऱ्याच महिला या ठिकाणी बसलेले, दोन दोन महिलांचे नावं घेतो. श्रीमती आशा प्रकाश आंबोरे पुसेगाव, श्रीमती आशा प्रकाश आंबोरे पुसेगाव व श्रीमती रंजना नामदेव जाधव हिवरखेडा. चला. हा, आशा प्रकाश आंबोरे पुसेगाव, श्रीमती रंजना नामदेव जाधव हिवरखेडा, श्रीमती अनुसयाबाई खिल्लारे यांना
साहेबांना आमदार साहेब,
आमदार साहेबांच्या सौभाग्यवती या ठिकाणी त्यांना 11,000 रुपये देतील. अनुसयाबाई खिल्लारे पळशी, पळशी या गावी, आणि एवढं मोठं गाव असून सुद्धा त्यांनी जास्तीत जास्त त्या ठिकाणी श्रीमती आशा प्रकाश आंबोरे.
लिफाफा घेऊन जा. आंबोरे ताई या. तुम्ही जा आता.
हा. आशा प्रकाश आंबोरे, पुसेगाव.
इकडे पुढे बघा इकडे.
श्रीमती रंजना नामदेव जाधव.
चला चला.
रंजना नामदेव जाधव.
इकडे बघा पुढे.
यानंतर पुढचे श्रीमती रामकोर बबन टोंचर, माझोड.
झालं झालं झालं.
श्रीमती रामकोर बबन टोंचर, माझोड. श्रीमती पंचफुला निवृत्ती ठोके, तांदूळवाडे आणि श्रीमती मंगलाबाई काकडे, दाताडा खुर्द. तीन तीन सांगितलं. श्रीमती रामकोर बबन टोंचर, माझोड. श्रीमती पंचफुला निवृत्ती ठोके, तांदळवाडी. श्रीमती मंगलाबाई काकडे, दाताळा खुर्द.
समोर.
इकडे बघा, इकडे. हे हातात ठेवा तसं.
चला, झालं, चला.
लिफाफा घ्या तुम्ही.
घेतलं घेतलं, चला.
तिन्हीच्या हातात देऊन.
हा, एक इकडे बघा. ताई, इकडे बघा.
चला, घेतलं, चला हा.
हा.
चला, इकडे बघा, इकडे बघा, चला.
पुढचे तीन नाव आहे का?
चला चला चला, झालं.
ज्योती दशरथ धाबे, पुसेगाव.
चला ताई, चला.
श्रीमती विद्या किसनराव हंडे, केलसुला.
चला चला.
झालं, तिथं बसू नका ताई.
श्रीमती सुनीता लिंबाजी सरकटे, ताकतोडा. ज्योती धाबे.
चला.
श्रीमती विद्या किसनराव हंडे.
चला. अहो, तिकडे तिकडे उभं राहा ना.
श्रीमती विद्या किसनराव हंडे, केलसुला.
हा, इकडे बघा, इकडे बघा.
श्रीमती सुनीता लिंबाजी सरकटे, ताकतोडा. श्रीमती गणेश काजगुंडे, हत्ता आणि श्रीमती बबिता किशन धाबे, पुसेगाव.
अरे धाबे दोन दोन कस काय?
हा, इकडे
हा.
राईट, चला झालं.
आणि आपण सर्व ज्या क्षणाची वाट पाहत होता,
नाही नाही, हिंगोली करा आधी. हिंगोली 11 करा. हिंगोली 11.
आता हिंगोलीची 11 भाग्यवान महिला.
अगोदर सांगितलं. त्याच्यावर
हॅलो.
बरोबर आहे का? आता इनाम द्यायला ते बरोबर वाटायचं. ओके साहेब, घ्या पटपट नाव. हो, हिंगोलीचे नाव घ्या ना. राहू द्या फोन.
रंजना आसाराम भिसे, लोहगाव.
घ्या पुढचं, घ्या पुढचं, घ्या पटपट घ्या सगळं.
अलका परसराम जाधव, घोटा.
पुढचं नाव घेता.
अलका परसराम जाधव, घोडा, आपलं घोटा. महानंदा नथुजी काळे, माळहिवरा. रंजना आसाराम भिसे, लोहगाव.
लोहगाव, लोहगावचे द्या. लोहगाव, लोहगाव.
लोहगाव, रंजना आसाराम भिसे, अलका परसराम जाधव, घोटा, महानंदा नथुजी काळे, माळहिवरा.
घ्या लवकर.
हो, तीन तीन.
बोलवा बोलवा.
ती यायला.
चला झालं.
रंजना आसाराम भिसे, अलका परसराम जाधव, महानंदा नथुजी काळे.
टाळ्या वाजवा, 51 म्हणजे तुमचे नाव आहे.
सुनीता भागवत काळे, माळहिवरा.
वाचा सगळे, सगळे वाचा.
अनिता जनार्दन कल्याणकर, पांगरी. सुरेखा दत्ता भोयर, वाढोना. भागीरथी किसन चिलगर, अठरवाडी. दुर्गा नागोराव जगताप, जांभरुण जागीर. सरस्वती विष्णू दवण, जामठे. रंजना प्रल्हाद चापसे, भांडेगाव. आणि रमाबाई कुंडलिक पंडित, आडगाव. पांगरी.
चला झालं झालं मॅडम, या. हा, इकडं बा. चला पुढचं घ्या, चला.
असं असं मागे मागे ताई ताई मागे वा. मागे.
भागीरथी भागीरथी. Hello hello.
चला.
रमाबाई कुंडलिक पंडित, आमदार साहेबाच्या गावच्या बाई आहेत, भाग्यवान दिसतात.
चला. चला. चला.
हा.
शेवटचे प्रतीक.
हिंगोली सेनगाव तालुक्याच्या 11-11 हजार भाग्यविधात्यांचे या ठिकाणी सर्व नाम उल्लेख झालेला आहे.
घोषणा करून टाका.
आता सेनगाव येथील नंबर 1 भाग्यवान महिला पुणे गावची असेल, सांगा, अंदाज आहे का तुम्हाला कोणाला? त्या खुडाज तालुका सेनगाव येथील रहिवासी आहेत आणि त्यांचं नाव आहे विजयकांता, ज्यांना विजय मिळालेला आहे खऱ्या अर्थानं, आणि त्यांचं नावही विजयकांता आणि त्यांच्या नवऱ्याचं नाव साक्षात विठ्ठल पंढरीचा. काय भाग्यवान जोडपं आहे! वा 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 वा. कछवे, विजयकांता विठ्ठलराव कछवे. चला, खुडाज 51,000.
दोघीचं सोबत घेऊ फोटो.
आणि त्यानंतर हिंगोली तालुक्याच्या आपल्या मागच्या इतिहासामध्ये सगळ्यात गरीब माणूस जर कोण असेल तर तो होता सुदामा. सुदामा हा कृष्णाचा मित्र होता आणि सगळ्यात गरीब होता. त्या गरीब माणसाच्या सौभाग्यवती अनिता सुदाम इंगोले.
आणि हे गाव आहे माळावर आहे एकदम, आणि त्या गावाचं नाव आहे केसापूर. केशवराजाच्या गावचं नाव आहे केसापूर. गरीब माणसाच्या मंडळीला 51,000 रुपये मिळाले आणि त्यांनी काम सुद्धा केसापूरला 100% त्यांनी त्या ठिकाणी नोंदणी केली, म्हणून त्या खरोखर धन्यवादास पात्र आहेत. चला, किनारीत बोललो ना,
आता जाऊ द्या बाजूला या माणसाला.
चला,
आता साईडला या तुम्ही.
यानंतर हे
आमदार साहेब तुम्ही द्या आता.
यांना काय द्यायचं?
एक त्या दुसरा नाही बोलू ताई, थोडा खाली करा.
तुम्ही मागे शिवाभाऊ इकडे, शिवाभाऊ दादा थोडा असा तुम्ही
आता दुसरी एक
त्याच पोझिशन मध्ये दुसरा घ्या. चला चला केसापूरकर.
ते नाव वाचा. झाली झाली.
हो, आमचा फोटो काढा ना. हो, एक आमच्या मोबाईलमध्ये परत फोटो काढा. हा आहे, पण ते डोकं निघेना ना साहेबांचं आमच्या फोटोमध्ये. पहिलं डोकं नाही आहे का? नंबर आहे का माझा? पहा बरं, नाही परत काढतो मग आम्ही. मोबाईलमध्ये नाही आला आमच्या.
थांबा एक मिनिट.
उठा मग. अगं फोटो नाही निघणार व्यवस्थित.
ओके ताई, इकडे पाहा.
एक म्हणा.
ओके.
यानंतर आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय युवा नेते आदरणीय शिवाजीरावजी मुटकुळे साहेब हे या कार्यक्रमाची या ठिकाणी सांगता आणि आभार या ठिकाणी.
चला चला.
यानंतर गटप्रवर्तक सुपरवायझर तालुका सेनगाव
चल पुढं.
सुनीता रामेश्वर रोडगे, PHC Sakra यांनी यायचंय.
शिव. एक दोन साड्याचा गठ्ठा घ्या येताना.
या ठिकाणी त्यांना साडी चोळी देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे.
नाव सांगा सगळ्याचं. Gangasagar Ambadas Chatse, PHC Sakhara. Vandanabai Arjun Pradhan, PHC Kapadsingi. Sangitabai Vitthal Jagtap, PHC Kavatha. Madhuribai Suresh Khillare, PHC Sakhara. Shalinitai Panditrao More, PHC Goregaon. Archanabai Motiram Dhamankar, PHC Goregaon. Suvarnabai Gokul Kawarke, PHC Goregaon यांनी समोर यायचंय. त्यानंतर तालुका हिंगोली गटप्रवर्तक Anitabai Shriram Ghongade, PHC Narsinh Namdev. Deepikabai Deepakrao Deshpande, PHC Narsinh Namdev. Nasreen Shaikh Munir, PHC Phalegaon यांनी सुद्धा या ठिकाणी यायचंय. Jayashreebai Pralhad Ingole, PHC Phalegaon. Mandabai Malhari Bhise, PHC Bhandegaon. Kaveribai Sakharam Chavan, PHC Bhandegaon. Kiranbai Mahadev Bendwale, PHC Sakhara यांनी सुद्धा या ठिकाणी यायचंय. सर्व गटप्रवर्तक यांना साडी चोळी देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे.
सगळ्याच्या साड्या याच्यावर देणार आम्ही.
आणि ज्या ज्या सुपरवायझरच्या अंडरमध्ये ज्या PHC येतात, ज्या जे सर्कल येते त्या सर्कलच्या सर्वच्या सर्व साडी चोळी या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्या थ्रू आपल्या सर्वांना त्या मिळतील.
त्याला पुढे या. नाव घ्या शिवा.
थोडं थोडं जाऊ द्या मग.
नावाच नाही सर. कुणाचं नाव राहील ते नाव वाचून घेतो. पुन्हा.